पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
काल आमचे मित्र माजी नगरसेवक किरण भाऊ कोलते यांनी पत्रकार परिषद घेतली. मुळामध्ये आमची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याची कुठल्याही प्रकारची इच्छा नव्हती, परंतु आम्ही जर पत्रकार परिषद घेतली नसती आणि उत्तर दिले नसते तर जनतेमध्ये आम्ही लाभार्थी आहे अशा प्रकारचा मेसेज गेला असता. म्हणून आम्ही त्यांना उत्तर देण्याच्या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला असं आवाहन केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी लाडली बहीण योजनेचा लाभ घेत नाहीत का? ते अशा अभिमानाने आणि गर्वाने बोलले की जसं शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या खिशातून आपल्या माया बहिणींना लाभ देत आहेत की काय. मी त्यांना पूर्ण शुद्ध्यांती सांगू इच्छितो की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी त्यांना लिहून द्यायला तयार आहे की अशा कुठल्याही प्रकारचा लाभ आम्ही अद्यापपर्यंत कुटुंबातील सदस्यांनी घेतलेला नाही आणि भविष्यात देखील घेणार नाही. परंतु त्यांना देखील सांगू इच्छितो की त्यांनी दुसरा प्रश्न उपस्थित केला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची दहीहंडी देशामध्ये आणि राज्यामध्ये फुटलेली आहे. मी सा-, त्यांना सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची नव्हे तर महायुतीची आघाडी महाराष्ट्राच्या जनतेने फोडलेली आहे. पंचेचाळीस प्लस चं स्वप्न बघणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना महाराष्ट्रातील जनतेने तोंड घाशी पडलेला आहे. चारशे प्लस तर स्वप्न बघणाऱ्या देशाच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना देशाच्या जनतेने त्या त्या ठिकाणी तोंड घाशी पडलेला आहे. मुळामध्ये दहीहंडी कोणाची फुटलेली आहे हे त्यांच्या राजकीय ज्ञान कमी असल्या कारणामुळे त्यांना कदाचित माहिती नसावं. त्याचप्रमाणे त्यांनी बोलत असताना असं पण बोलले की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची दहीहंडी या ठिकाणी फुटणार आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की एक मतदारसंघ म्हणजे संपूर्ण विधानसभा नव्हे, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागामध्ये महाविकास आघाडी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये येणार आहे आणि सत्तेमध्ये आल्यानंतर दहीहंडी कोणाची फुटेल हे येणाऱ्या काळामध्ये मायबाप जनता त्यांना दाखवून देणार आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, आम्ही लिहून दिलेलं आहे, त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांच्या कुठल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी लाभ घेतला ते त्यांनी जाहीर करावं. आम्ही जर आमचा कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी लाभ घेतलेला असेल तर आम्ही राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. त्यांनी जर किंवा त्यांच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी लाभ घेतलेला असेल तर त्यांनी राजकीय संन्यास घ्यावा. आम्ही असं सांगू इच्छितो की आम्ही जर लाभ घेतलेला असेल तर आम्ही राजकीय संन्यास घेऊन कुठल्याही प्रकारची निवडणूक या ठिकाणी लढणार नाही. तसंच माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी नुकत्याच झालेल्या तीन दिवसापूर्वी जो ज्यांना आपण महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं हे मानतो, भूषण मानतो, अशा छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे. त्यांना जर जनाची नव्हे तर थोडीफार असेल तर त्यांनी त्या शब्दाचा निषेध करावा, तर आम्ही समजू की खरोखरच छत्रपती शिवरायांच्या नावाने मताचा जोगवा मागून सण मोठे झालेले राजकीय पुढारी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर निषेध करतात. अशा प्रकारचं आव्हान आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना करीत आहे.
भाऊ, यामध्ये आपण जे यादी जाहीर केलेली म्हणतात आहे स्टॅम्प पेपरला, ह्या किती लोकांची आहे?
त्यांनी
कारण त्यांनी सांगितलं की कार्यकर्ते प्लस अधिकारी या सर्वांच्या याद्या जाहीर करा असे ते बोललेले आहेत.
त्यांनी पदाधिकारी म्हणून उल्लेख केलेला आहे. आम्ही तिघही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहोत आणि जबाबदार जबाबदार पदाधिकारी असल्या कारणामुळे आम्ही या ठिकाणी आमच्या तिघाच्या जबाबदारीतून त्यांना हा सही असलेला शंभर रुपयाचा स्टाम्प त्या ठिकाणी देत आहोत. आणि हो, त्यांनी ज्या पद्धतीने आवाहन केलेलं आहे की लेखी द्यावं, त्या पद्धतीने आम्ही सदरचा स्टॅम्प पेपर त्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बाय पोस्टाने पाठवणार आहोत.
काल आमच्या एक सहकारी विरोधी पक्षाच्या जबाबदार पदाधिकाऱ्याने एक टीकात्मक टिप्पणी केली की ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे सरकारचे काळे कारनामे यांची दहीहंडी फोडण्याचं काम करत असताना काही तार्किक बाबी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मांडल्या की सरकारने कशा पद्धतीने गरिबांची अवहेलना केलेली आहे. त्याच्यातून त्यांचा निष्कर्ष त्यांनी काढला की लाडली बहीण योजनेच्या अंतर्गत या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांच्या नावाचे पैसे जमा झालेले आहेत. मुळात तर आमचे वरिष्ठ राजूभाऊ यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं की आमच्या तिघ पदाधिकाऱ्यांच्या कोणत्याही कौटुंबिक सदस्यांनी त्याचा लाभ घेतलेला नाही, भविष्यातही आम्ही घेणार नाही. दुसरा विषय असा होता की त्यांचं जे बोलणं जो विषय होता तर ही जी योजना जी काढलेली आहे हे फक्त सत्ताधारी पक्षाच्या लाभार्थ्यांसाठीच आहे का? शासनाच्या क्रायटेरियामध्ये जे जे लोक त्याच्यामध्ये बसतील त्या गरजू आणि गरीब लोकांना त्या ठिकाणी त्याचा मोबदला दिला जाईल. या योजनेतून आमचं असं वक्तव्य त्या ठिकाणी होतं की शासन लाडली बहीण योजनेअंतर्गत ज्या गरीब भगिनी आहेत त्यांना पैसा देण्याचं काम करतं आणि ते केलंच पाहिजे, हे शासनाचं कर्तव्य असतं. मात्र दुसऱ्या बाजूला जे अजून लाभार्थी आहेत की ज्याच्यामध्ये मी म्हटलं होतं गणवेशच्या पोरांना मिळाले नाही, की ज्याचा जर खर्च जर आपण म्हटला तर हा खर्च अवघ्या हजार बाराशे कोटी रुपये वार्षिक खर्चाचा होता, तो शासन देऊ शकलं नाही आणि कोर्टासमोर शासन म्हणतं की आमच्याकडे पैसा नाही, असे आमचे काही मुद्दे होते. लाडली बहीण योजनेवरती टीकात्मक बोलण्याचा विषय नव्हता किंवा आम्ही लाभ घेतला न घेतला हा भाग त्याच्यामध्ये नव्हता. मुळात आता ते सन्माननीय वरिष्ठ आहेत, हजारो लोकांचं लोकप्रतिनिधित्व ते करतात, त्यांच्यामुळे त्या व्यक्तीशी हा त्या व्यक्तीवरती टीका करण्या इतपत मी मोठा नाही, कारण एवढ्या मोठ्या हजार लोकांचं लोकप्रतिनिधित्व करणारा व्यक्ती अभ्यास करून बोलतो असे आम्ही समजून घेऊ शकतो. मुळात जर त्या योजनेचा तुम्ही जर विचार केला तर शासनाने पंचेचाळीस हजार कोटीची वार्षिक तरतूद केलेली आहे.
आणि अधिकृत पेपरमध्ये दिलेल्या आकडेवारीनुसार शासनाचं असं म्हणणं होतं की आम्ही महिन्याला तीन कोटी महिलांना तो लाभ देणार आहोत. एका महिलेला पंधराशे रुपये म्हणजे तीन कोटी महिलांचे महिन्याचे साडेचार हजार कोटी आणि वर्षाचे चौपन्न हजार कोटी होतात. याच्यामध्येच तफावत दिसते की शासनाने पंचा पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद केली आणि खर्च जातो चौपन्न हजार कोटीपर्यंत. मग या योजनेला काय म्हणायचं? म्हणजे गरिबांची थट्टा करणे असं नव्हे का? असे आमचे त्याच्यामध्ये प्रश्न आहेत. मुळात जाहीर केल्याप्रमाणे आम्ही त्यांचे लाभार्थी नाहीत आणि भविष्यातही आम्ही त्याचे लाभ घेणार नाहीत. त्यापेक्षा आत्ता आपल्या भुसावळमध्ये कित्येक खड्डे रस्त्यांना पडलेले आहेत, ज्याच्यामध्ये या गरीब भगिनींचे पती जे असतील असे अनेकांचे अपघात होतात. म्हणजे तुम्ही एका बाजूला त्या भगिनींचा सन्मान करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्या भगिनींच्या संसाराला खिळखिळी करायचं. रस्त्यात खड्ड्यांमध्ये अनेक अपघात होऊन मृत्युमुखी पडत आहे. म्हणजे संसार उद्ध्वस्त करायचे असा धंदा शासनाने चालवला आहे का? याकडे शासनाने लक्ष का देऊ नये याचा थोडासा विचार त्यांनी करायला पाहिजे. उगाचच काही गुरफटल्यासारखं बोलू नये असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.
काल भुसावळ नगरपालिकेचे माजी नगरसेवक किरण भाऊ कोलते यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात असा त्यांनी आमच्यावर आरोप केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, आम्ही ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बसलेले तिघही पदाधिकारी आमच्यामधून कोणीही या योजनेचा आजपर्यंत लाभ घेतलेला नाही, भविष्यातही घेणार नाही. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, ही लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची आहे, ना की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि जे अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या माध्यमातून ह्या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. याच्या अगोदरही राज्य व केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनांचा लाभ महाराष्ट्रातील व देशातील जनता जे त्या योजनेच्या निकषामध्ये बसतात ते या योजनेचा लाभ घेत असतात. किरण भाऊ कोलते यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे. महाराष्ट्र सरकारने योजना सुरू करत असताना त्याच्यामध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की बुवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील किंवा इतर पक्षातील जे लाभार्थी किंवा त्या योजनेमध्ये बसत असतील असा कोणी लाभ घेऊ नये असा त्या योजनेचा जी आर नाही. त्यांनी अभ्यास करून बोलावं असं मी त्यांना आवाहन करतो. आणि आज आम्ही या ठिकाणी लेखी लिहून दिलेलं आहे की आम्ही आजही या योजनेचा लाभ घेतलेला नाही आणि भविष्यातही घेणार नाही. त्यांचं म्हणणं आहे बुवा, त्यांनी सांगितलं की योजना फसवे आहे. वरणगाव शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे एकशे चार घरकुलही आलेले होते, त्यापैकी आजही अर्धेच घरकुलही बांधून पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्येही केंद्र सरकारच्या हिश्श्याचे जे पैसे होते ते नगरपालिकेच्या फंडामध्ये जमा झालेले आहेत. केंद्र सरकारचा हिस्सा आजपर्यंत आलेला नाही. त्यांनी त्याच्यासाठीही प्रयत्न करावे, त्या लोकांचे घरकुल अपूर्ण आहे असं मी त्यांना आवाहन करतो. अजून त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांनी सांगितलं की त्यांनी लिहून द्यावं की बाबा तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नाही, आम्ही या ठिकाणी लिहून दिलेला आहे. त्यांनी त्या त्याची पडताळणी करावी आणि त्यांनी लिहून द्यावं की आम्ही या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर कुठेही त्यांनी दाखवावं असं मी त्यांना आवाहन करतो.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन तुझा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तो देव मोरया, गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ मिळत कोटी जगाला, माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.